नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पोवार, सखी कट्ट्यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी कोल्हापूर येथे महालक्ष्मी मंदिर अंबाबाई यांच्या मंदिराच्या परिसरात आहे. तुम्हाला इथल्या परिसराची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तुम्ही मला कंटिन्यूत पाहत राहा.
माता अंबाबाईची आरास जणू पाहताना जणू असं वाटत आहे की समोर दर्शन करत आहोत. अगदी मंदिराच्या गाभाऱ्यात उभं असल्याचा भास होत आहे. जणू आपण मंदिरात उभं राहून देवीची आरती करत आहोत असा भास होतो. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला सर्व देवीचे ओटी, खण नारळ, हळदी कुंकू ह्या सर्व गोष्टी उपलब्ध होतात. त्याचबरोबर फुलं, हार, देवीसाठी कमळ ह्या सर्व गोष्टी तशा भेटतात. व कोल्हापूरची महालक्ष्मी खऱ्या अर्थानं अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी ठरते. 3.5 व्यासपीठापैकी एक आहे. महालक्ष्मीचे मंदिर 634 साली चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधले. आजूबाजूला भाविकांची गर्दी चालू असते. तसेच महालक्ष्मी मंदिराला 4 दरवाजे आहेत. आपण कोणत्याही दरवाजातून प्रवेश करू शकतो व दर्शनाचा लाभ घेऊ शकतो. मुखदर्शन आपण घेऊ शकतो. तसेच पालखी सोहळाही पाहायला भेटतो आणि मंदिराच्या जवळच तुम्हाला प्रसादही भेटतो. आपल्याला सकाळी दर्शन घेतल्यानंतर 11 वाजता कुपन भेटते व 11:45 वाजता प्रसादाचा भाग असतो. दुपारी 12 ते 3 पर्यंत प्रसाद चालू असतो. त्या प्रसादामधला खिरीचा प्रसाद खूप सुंदर असतो. लापशीची खीर असते व ती खूप अतिशय चांगली असते. तुम्हाला एकदा प्रसाद घ्याल तर तुम्हाला असं वाटेल वारंवार महालक्ष्मीला गेलं पाहिजे. त्याचबरोबर तिथल्या पोलीस लोकांनी सुद्धा खूप सहकार्य केले व मला ही सर्व माहिती देण्यास खूप त्यांची मदत भेटली. व तुम्हाला दसऱ्याच्या मुत्तीत जर तुम्ही महालक्ष्मीला गेलात तर तुम्हाला नवरात्री उत्सवही पाहायला भेटेल. देवीची 9 रूपे पाहायला भेटतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.